नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. नमस्कार मंडळी, हे बघा मी आता इकडे गणपत बाबू वारीक यांच्या घरी आलेलो आहे आणि हे नामवंत बुवा आहेत पहिले आणि आज त्यांचं वय बी झालेला, आज तरी तुमका मी दाखवणार इकडे भाग आहे त्यांचं. आता त्यांच्याकडनं मी काही गाणी म्हणून घेणार आहे भजनातली, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा गणपत बाबू वारीक यांचं या घर आहे इकडे आणि मी त्या बुवांना आता इकडे भेटू गेलेलो आहे. आता तुमका दाखवतो इकडे. हे बघा त्यांच्या घरात आता चालले मी इकडे. हे बघा आमचे आजोबा, हे पूर्वी बुवा होते. आजोबा तुमचं नाव कसं हो?
गणपत बाबू वारीक.
गणपत बाबू हां.
मुक्काम पडेल. वारीकवाडी.
आणि तुमचं वय काय आहे सध्या?
माझा वय आता 87 वर्ष.
87 वर्ष. पूर्वी तुम्ही भजन बिजन असे करायचे ना?
87 वर्ष. होय, भजन करायचा.
हां.
भजन मी चालू केल्यापासून 15 की 16व्या वर्षी चालू केला भजन.
हां. भजन तुम्ही चालू केलं, सुरुवात केलं, हां.
म्हणजे सुरुवात सुरुवात केली. शाळा शिकून.
हां.
हा.
आणि त्याच्यानंतर काय शेती व्यवसाय?
नंतर शाळा सोडल्यावर शेती, बैलगाडी सुद्धा.
शेती, बैलगाडी पण होती तुमची?
हो, बैलगाडी होती.
म्हणजे असे तुमचे शेतीचे उद्योग पण होते, काय काय ना काय तुम्ही भाजी बिजी करायची?
हो, आंब्याचा धंदो सुद्धा करायचा.
आंब्याचा धंदो पण करायचो आणि त्याच्यातनं हे भजन करायचं.
हो, भजन करायचा.
आणि आता कसं तुमका या तब्येतीमुळं जमत नाही जास्त, पण
नाही आता हे मी जवळजवळ वयाच्या जवळजवळ 60, 65, 70 वर्षापासून मी सोडूनच दिला.
सोडून दिलास भजन.
हा.
पण एखादा आटावला तर एखादा गाणं म्हणशाल काय आता?
आता काय मग गाणा म्हण, पण म्हाका तितका जमूच नाही.
हां हां, चालेल. काय असाच तर काय वेडावाकडा म्हणा.
मी आपला साधा पद्धतीन म्हणा.
हां चालेल चालेल, जसं म्हणा.
आणि माझं जसं पूर्वी जसं मी लटकीत किंवा गुढीत म्हणा तसं काय आता जमत नाही माका.
लटकीत, हां, बोली जमत नाही, चालेल. आता वय पण झालेला ना.
पण मी आपला साधा एक म्हणून एक ठेवतोय.
चालेल चालेल चालेल.
हा हाय. हर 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 शिव हर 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 महादेव शिव महादेव शिव महादेव शिव हर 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 शिव हर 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 महादेव शिव महादेव शिव महादेव शिव. सा सारे सा पनी सरे नी पनी पनी रे रे गप गप सा सा सारे ग रे सा नि धनी सा सा नि रे ग रे नि प ग प नी नी प द नि the the प म ग प प म प द प म ग रे ग म म नि सा ग ग प नि रे रे ग प सा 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 नि नि ध ध प प म प नि नि ध ध प प प म ग म ध प ग म रे सा नि रे सा नि प ग प सा नि प ग प ग ग सा ध नि सा रे सा नि सा ग म प ध प म प ध नि सा रे सा नि सा. हर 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 शिव हर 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 महादेव शिव महादेव शिव महादेव शिव. व्याघ्रांबर गले रुद्रमाला त्रिशूळ डमरू गडगड गुडुगुडू कडकड धुमकित तकित काकित धुमकित दाता तकित काकित धुमकित दाता तकित काकित धुमकित दाता त्रिशूळ डमरू बाजती ताला बम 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 बोले सांब सदा शिव. काशीनाथ जय बोले बम हर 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 शिव हर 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 महादेव शिव महादेव शिव महादेव शिव. I रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. तो विठ्ठल बरवा, तो विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो माधव बरवा. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. बहुता सुकृताची जोडी, बहुता सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी. तो हा विठ्ठल बरवा, माधव बरवा. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. सर्व सुखाचे आगर आ, आ, सर्व सुखाचे आगर बापर खुमा देवीवर, बापर खुमा देवीवर. तो हा विठ्ठल बरवा, तो माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो माधव बरवा.
श्री गुरुपायी ठेवितो विश्वास, श्री गुरुपायी ठेवितो विश्वास, श्री गुरुपायी ठेवितो विश्वास. दासाचा तू दास होय त्यांच्या, दासाचा तू दास होय त्यांच्या, श्री गुरुपायी ठेवितो विश्वास, श्री गुरुपायी ठेवितो विश्वास. वाल्मिका उपदेशी नारद तो मुनी, वाल्मिका उपदेशी नारद तो मुनी, वंद्य त्रिभुवनी झाला वाल्या, वंद्य त्रिभुवनी झाला वाल्या. दासाचा तू दास होय त्यांच्या, दासाचा तू दास होय त्यांच्या, श्री गुरुपायी ठेवितो विश्वास, श्री गुरुपायी ठेवितो विश्वास, श्री गुरुपायी ठेवितो विश्वास. एका जनार्दनी गुरु मज भेटला, एका जनार्दनी गुरु मज भेटला, मोकळा दाविला मार्ग तेणे, मोकळा दाविला मार्ग तेणे. दासाचा तू दास होय त्यांच्या, दासाचा तू दास होय त्यांच्या, श्री गुरुपायी ठेवितो विश्वास, श्री गुरुपायी ठेवितो विश्वास, श्री गुरुपायी ठेवितो विश्वास, ठेवितो विश्वास, ठेवितो विश्वास. अग एके दिवशी गोकुळीच्या साऱ्या मिळून या गवळणी आणि यशोदे जवळी येऊन सांगू लागल्या गाराणी. मग बाळ गोविंद रडून सांगू लागला आपुल्या आईला, अन मारू नको ग, अन मारू नको ग आई मजला. अग या बेंद्याने केला सारा ग घोटाळा. अगे माझ्या आई, अगे माझे आई, अगं माझी आई, अगं माझी आई, अगं मारू नको बाई, अगं माझी आई, मारू नको बाई, खोटं तुला मी बोलणार नाही, अगं खोटं तुला मी सांगणार नाही. या पेंद्यानं या वाकड्यानं केला सारा घोटाळा आणि ठाऊक नाही मला. या पेंद्यानं केला सारा घोटाळा आणि ठाऊक नाही मला. दगडू धोंडू सोम्या गोम्या, दगडू धोंडू सोम्या गोम्या, तेल्लीचा तो थोरला राम्या, धोब्याचा तो भी अकल्या, नावीनबाईचा सोर टकली. या सर्वांनी जमवून या साऱ्यांना खेळबाई मांडियेला. या सर्वांनी जमवून या साऱ्यांना खेळबाई मांडियेला. इतक्यामध्ये गंमत झाली, सोनारांची चंद्रावळी, अगं सोनारांची चंद्रावळी, घागर घेऊन या शिरी, पाण्या निघाली यमुने तीरी, पाण्या निघाली यमुने तीरी. या सर्वांनी अडवून या चादराने घातमय मांडयेला. या सर्वांनी गाठून तिला एकटीला आणि भेट म्हणे मांडवीला. अगं माझ्या आई, अगं माझ्या आई, मारू नको बाई, अगं माझ्या आई, अगं माझ्या आई, मारू नको बाई, खोटं तुला मी सांगणार नाही, अगं खोटं तुला मी सांगणार नाही. या पेंद्यानं ग या वाकड्यानं केला सारा घोटाळा आणि सांगू कमानी मला.
हे बघा, बाबू गणपत वारीक म्हणून बघा, या आज 87 वर्षाच्या आजोबांनी कशी ही गाणी गायलेली आहेत बघा. आणि ह्याच्यापूर्वी काय त्यांचा आवाज असणार जवानीत आणि आज म्हातारपणी आवाज बघा काय आहे तो. खरोखर भारी आहेत आजोबा आणि त्यांका भेटून माका आनंद वाटलेलो. आणि या वयात जर ते एवढे गातात म्हणजे ते जवानीत किती गायत असतील ह्याची तुम्ही गणनीच करू शकत नाही. पण जेनी आज गाणी म्हटला नाही होत त्यांका तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, जास्तीत जास्त कमेंट द्या. धन्यवाद.